Spardhapariksha Digital Study तीन जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. तीन जून दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश देशातील पहिले कृषी हॅकेथॉन. आयोजन ठिकाण पुणे, महाराष्ट्र. उद्दिष्ट कृषी क्षेत्रातील नवकल्पना, तंत्रज्ञान आणि स्टार्टअप्सला प्रोत्साहन देणे. महत्त्व भारताच्या कृषी उत्पादन व तंत्रज्ञानात नवसर्जन घडवण्याची दिशा. एक पूर्णांक दोन दशांश भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य. राज्य गोवा. पहिले शंभर टक्के साक्षर राज्य केरळ. महत्त्व गोवा हे उच्च साक्षरतेच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या राज्यांमध्ये आघाडीवर. एक पूर्णांक तीन दशांश भारतातील पहिला ए I says स्थापना छत्तीसगड. उद्दिष्ट कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय क्षेत्रात गुंतवणूक, स्टार्टअप्स, संशोधन आणि रोजगारनिर्मितीला चालना देणे. एक पूर्णांक चार दशांश घाटमपूर थर्मल पॉवर प्रोजेक्टचे उद्घाटन. राज्य मध्य प्रदेश. उद्घाटनकर्ते पंतप्रधान नरेंद्र मोदी. महत्त्व ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्णता आणि देशाच्या वीज गरजा पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा. दोन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. दोन पूर्णांक एक दशांश मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस स्पर्धा. बहात्तरावी आवृत्ती. विजेती ओपल सुचाता चुआंगश्री. देश थायलंड. आयोजन ठिकाण हैदराबाद, भारत. एकूण स्पर्धक एकशे आठ. दोन पूर्णांक दोन दशांश ब्रिक्स संसदीय फोरम. अकरावी आवृत्ती. आयोजन ठिकाण ब्राझील. भारताचे प्रतिनिधी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला. दोन पूर्णांक तीन दशांश Global Annual to Decadal Climate Update Report. प्रकाशक संस्था जागतिक हवामान संघटना डब्ल्यू एम ओ. उद्दिष्ट हवामानातील दीर्घकालीन बदलांविषयी जागरूकता व धोरणनिर्मितीला आधार. तीन. संरक्षण. नोमॅडिक एलिफंट सैन्य अभ्यास दोन हजार पंचवीस. देश भारत व मंगोलिया यांच्यात संयुक्त अभ्यास. कालावधी मे एकतीस ते जून तेरा. आवृत्ती सतरावी. उद्दिष्ट परस्पर लष्करी सहकार्य, युद्धतंत्र सुधारणा व मैत्रीपूर्ण संबंध वृद्धिंगत करणे. चार. क्रीडा. चार पूर्णांक एक दशांश एशियन वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस. आयोजन ठिकाण अहमदाबाद, भारत. महत्त्व भारताचा आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रातील वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न. चार पूर्णांक दोन दशांश सव्वीसावी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. भारताची कामगिरी. एकूण पदक चोवीस, सुवर्ण आठ, रौप्य दहा, कांस्य सहा. पदकतालिकेत स्थान दुसरे. चीन एकोणीस सुवर्णांसह पहिले स्थान, एकूण बत्तीस. जपान पाच सुवर्णांसह तिसरे स्थान, एकूण अठ्ठावीस.
पाच. पर्यावरण व ऊर्जा. देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प. राज्य हरियाणा. उद्दिष्ट हरित ऊर्जा निर्मिती, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि स्वच्छ ऊर्जेचा प्रचार. सहा. सामाजिक क्षेत्र. राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्कार दोन हजार पंचवीस. सन्मानित नर्सेस पंधरा. उद्दिष्ट आरोग्य क्षेत्रातील योगदानासाठी परिचारिकांचा गौरव. सात. तंत्रज्ञान आणि ऊर्जा. इलेक्ट्रिक वाहन एफ नोंदणी. देशात आघाडीवर असलेले राज्य उत्तर प्रदेश दहा पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश लाख नोंदणी. दुसरा क्रमांक महाराष्ट्र. आठ. व्यक्तिमत्व विश्वनाथ कार्तिकेयन. सन्मान जगातील सर्वात उंच सात पर्वत सर करणारा सर्वात कमी वयाचा भारतीय. महत्त्व भारतातील गिर्यारोहण आणि साहसी क्रीडांमध्ये विक्रमी कामगिरी. तीन जून दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे अठरा मराठेशाहीचा अस्त. शेवटचे पेशवे बाजीराव हे मध्यप्रदेशातील असीरगढजवळ ढोलकोट येथे जनरल माल्कम याच्या स्वाधीन झाले आणि त्यांनी मराठी राज्य इंग्रजांच्याकडे सोपवले. नंतर इंग्रजांनी शनिवार वाड्यावर कब्जा केला आणि तिथे युनियन जॅक फडकला. एकोणीसशे सोळा महर्षी कर्वे यांनी भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केली. जन्मदिवस. अठराशे नव्वद भारतीय अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथालेखक बाबूराव पेंटर यांचा जन्म. मृत्यू सोळा जानेवारी एकोणीसशे चौपन्न. अठराशे ब्याण्णव लेखिका तसेच बालसाहित्यिका आनंदीबाई शिर्के यांचा जन्म. मृत्यू एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे शहाऐंशी. मृत्यू दिवस. सोळाशे सत्तावन्न मानवी शरीरातील रक्ताभिसरणाची क्रिया स्पष्ट करणारे इंग्लिश शरीरशास्त्रज्ञ विल्यम हावी यांचे निधन. जन्म एक एप्रिल पंधराशे अठ्ठ्याहत्तर. एकोणीसशे छप्पन्न स्वातंत्र्यसैनिक, पत्रकार, राष्ट्रमत आणि स्वतंत्र हिंदुस्तानचे संपादक, लेखक व नाटककार वामन गोपाळ तथा वीर वामनराव जोशी यांचे निधन. जन्म अठरा मार्च अठराशे एक्क्याऐंशी. एकोणीसशे सत्याहत्तर नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश जीवरसायन शास्त्रज्ञ आर्चिबाल्ड विवियन हिल यांचे निधन. दोन हजार दोन अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक मेर्टन मिलर यांचे निधन. जन्म सोळा मे एकोणीसशे तेवीस. एकोणीसशे सत्याहत्तर ब्रिटिश जीवरसायन शास्त्रज्ञ नोबेल पुरस्कार आर्चिबाल्ड विवियन हिल यांचे निधन. विशेष दिवस. एक. जागतिक सायकल दिन, वर्ल्ड बायसिकल डे. उद्देश सायकल चालवण्याचे आरोग्यदायी, पर्यावरणपूरक आणि आर्थिक फायदे अधोरेखित करणे. संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार अठरा पासून हा दिवस घोषित केला आहे. महत्त्व प्रदूषणविरहित आणि शाश्वत वाहतुकीचा प्रचार.